चला, आज आहे उपवास आणि आपल्याला उपवासाचं साबुदाणा थालीपीठ बनवायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला आता इथे काय करायचं, रात्रीच साबुदाणा भिजत ठेवायचं, म्हणजे छान तो भिजतो. आता इथे बघा मी काय केलं, साबुदाणा स्वच्छ असा धुवून घेतला आणि त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा इंच इतकंच पाणी ठेवलेलं होतं वरती. आणि इथे बघा मोकळा मोकळा छान असा तो भिजतो, म्हणजे जास्त पण पाणी होत नाही, कमी पण नाही. त्याच्यानंतर इथे बघा बटाटे उकडून घेतलेले आणि ते आपल्याला किसून घ्यायचे. आता तुम्ही अंदाजी बटाटे घालू शकता. आता एक वाटी साबुदाण्यासाठी मी दोन बटाटे घातलेले आहे उकडलेले. त्याच्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे हे बघा. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि छान असं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करायचं. आता तुम्ही कोथिंबीर जिरं खात असाल तर ते पण घातलं तरी पण चालेल, पण मी उपवासाला खात नाही. त्याच्यानंतर बघा खाली पोळपाट ठेवलेलं आहे, त्याच्यावरती प्लॅस्टिक ठेवलेलं आहे, त्याला पण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला आता हे बघा असं हे साबुदाण्याचा उंडा ठेवून घ्यायचा आहे आणि वरून पण अशी प्लॅस्टिक ठेवायचं आणि आपल्याला एक ताट घ्यायचं, त्या ताटाने आपल्याला असं प्रेस करायचं, म्हणजे सर्व बाजूने आहे ना सारखाच असा आकार येतो किंवा छान असं ते पसरतं. चला तवा ठेवलेला आहे आणि तव्यावरती ना आता मी तेल नाही लावणार, गावरान साजूक तुपाचा वापर केलेला आहे इथं बघा. आता मी त्याला थोडंसं तव्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती ना आता लगेच हा इथे हे थालीपीठ टाकून घेतलेलं आहे, वरून पण त्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण दोन मिनटं झाकण ठेवू. बघा एक साईड झालेली आहे. चला आता आपण उलटा करून घेऊ. हे बघा दुसरी साईड झालेली आहे. परत थोडंसं इथे ना आपण तूप लावून घेऊ. चला इथे बघू शकता ह्या पद्धतीने आपले थालीपीठ झालेले आहे. चला या तुम्ही पण फराळाचं करायला ह्या पद्धतीने.